हॉटेलमध्ये पाणी घेण्यासाठी गेलेल्या तरुणास धक्का लागल्याच्या कारणावरून तीन जणांनी बेदम मारहाण केली. तसेच लाकडी ठोकळ्याने केलेल्या मारहाणीत फिर्यादी हा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला तीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र योग्य ते कलम लावून तातडीने आरोपींना अटक करण्याची मागणी जखमींच्या नातेवाईकांनी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणी फिर्यादी विक्रम बबन कोळी, राहणार पोतेवाडी, तालुका जामखेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सोमनाथ भरत मोहळकर, आसिफ जब्बार शेख व छोट्या हरुण शेख, सर्व राहणार नान्नज, तालुका जामखेड यांच्या विरुद्ध जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास जामखेडचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मेजर लोखंडे हे करत आहेत.
अ, मी महेश रमेश कोळी, राहणार पोतेवाडी. अ, मंगळवारी सत्ता सतरा जून रोजी अ, माझे चुलते विकास बबन कोळी यांना गंभीर प्रतीची मारहाण नान्नजमध्ये नान्नज येथे करण्यात आली. अ, त्या- त्याच्यानंतर आम्ही त्यांना हॉस्पिटल श्री समर्थ हॉस्पिटल जामखेड येथे दाखल केले आणि अ, आज एफ आय आर दाखल झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. तर तर आजपर्यंत पोली पोलिसांनी आरोपींना अटक केलेली नाही आहे. तर पोलिसांनी त्यांना अटक करावी ही विनंती आणि इथून पुढे असे गुन्हे घडू नयेत अ, याच्यावरती याच्यावरती पोलिसांनी लक्ष द्यावे. अ, लाकडाच्या मोठ्या ठोकळ्याने गंभीर प्रतीची मारहाण करण्यात आली. त्या अ, त्या घटनेमध्ये त्यांचा जीवही जाऊ शकत होता. त्यानुसार पोलिसांनी कलम लावून योग्य ते कलम लावून कारवाई करावी ही पोलिसांना विनंती करू आम्ही. व- कारण की पोलिसांनी आता जो गुन्हा दाखल केलेला आहे तो एकदम साधे कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे. अ, क- जखमा गंभीर स्वरूपाच्या असताना त्यांनी साधे कलम लावले. अ, तर त्याच्यानुसार त्यांनी अ, त्या कलमांमध्ये फेरबदल करून अ, ग ग- जखमा बघून योग्य योग्य त्या गु- गुन्हा नोंद करावा ही विनंती. जर आरोपींना आज अटक नाही झाली तर आम्ही माननीय उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना एक निवेदन अ, पत्र तयार करून आम्ही त्यांच्यापर्यंत सादर करू आणि त्यांच्याकडे विनंती करू की पा- आरोपींवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.